राजीनामा द्या, राजीनामा द्या. गृहमंत्री राजीनामा द्या. सीबीआय चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. संपदा ताईला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालावी अशी ही घटना, दुर्दैवी घटना घडली. 6 महिने झालं ती पीडिता न्याय मागत होती, पोलिसांना तक्रार करत होती. तिनं पोलिसांची तक्रार केली होती आणि ज्या पोलिसांची तक्रार तिनं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे केली होती त्याच पोलिसांना नंतर तिचा बलात्कार केला. हे प्रशासनाचं, पोलीस व्यवस्थेचं अपयश नाहीये का?
पोरींना भीती वाटते, आपण बाहेर शिकायला जातो, नोकरी करतो. खरं तर खूप कष्ट करून लढत खडत पोरी इथपर्यंत येतात आणि त्यांना तुम्ही आत्महत्या करायला भाग पाडता.
जे न्याय देणारे पोलीस प्रशासन आहे तेच या संलग्न आहे.
ज्या घरातली ती मुलगी गेली आहे त्यांचं काय होत असेल हा विचार केला पाहिजे. अजून किती संपदा जायच्या तुम्ही वाट बघणार आहात हे याचं एकदा उत्तर द्या.
आम्ही गावाकडून पुण्यासारख्या ठिकाणी शिकण्यासाठी, नोकरीसाठी येतो. आमचे पालक आम्हाला एकटे पाठवतात. अशा प्रकरणात जर बातम्यात येत असेल तर त्यांना प्रश्न पडतो की आम्ही आमच्या मुलींना कसं पाठवावं.
फलटणमध्ये डॉक्टर महिलेच्या आत्महत्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्यानंतर समस्त जनभावनेमध्ये अत्यंत तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी पुण्यामध्ये कलाकार कट्टे या ठिकाणी NSUIचं आंदोलन आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. या संपूर्ण प्रकरणामध्ये सीबीआय मार्फत चौकशी करण्यात यावी अशी NSUI ची मागणी आहे. सध्या संपूर्ण या प्रकरणामध्ये सगळ्या दोषी आरोपींवरती कारवाई झालेली आहे, त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे. मात्र तरी देखील या ठिकाणी NSUI कडून आंदोलन करण्यात येते. आपण त्यांची बाजू समजून घेऊया. सीबीआय चौकशीची मागणी करताय, संपूर्ण आरोपी जे आहेत ते अटकेत आहेत. कशा पद्धतीने ही चौकशीचं सत्र पुढे चालू झालं पाहिजे असं वाटतंय?
महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालावी अशी ही घटना, दुर्दैवी घटना घडली. 6 महिने झालं ती पीडिता न्याय मागत होती, पोलिसांना तक्रार करत होती. आज तुम्ही पहा, सगळे डॉक्युमेंट समोर येतात. तिनं पोलिसांची तक्रार केली होती आणि ज्या पोलिसांची तक्रार तिनं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे केली होती त्याच पोलिसांना नंतर तिचा बलात्कार केला. हे प्रशासनाचं, पोलीस व्यवस्थेचं अपयश नाहीये का? आणि ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो पोलीस कार्यरत होता, ज्या जिल्ह्यात कार्यरत होता, त्याच जिल्ह्याचे त्याचे वरिष्ठ अधिकारी जर तपास करणार असतील तर नक्कीच या पीडितेला न्याय मिळणार नाही, ही निष्पक्ष चौकशी होणार नाही. त्याच्यामुळे तटस्थ यंत्रणेद्वारे, राष्ट्रीय तपास यंत्रणेद्वारे सीबीआय मार्फत चौकशी होणं गरजेचं आहे. आणि त्या पीडितेनं जी आधी तक्रार दिली होती त्याच्यामध्ये ती सांगते की खोटे रिपोर्ट बनवण्यासाठी, खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी खासदारांचा दबाव होता. ते कोण सत्ताधारी पक्षाचे खासदार आहे ते समोर आलं पाहिजे. आणि सत्ताधारी पक्षाचा खासदार असला तर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होणारच ना. मग कुठंतरी ह्या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होण्यासाठी सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे, नाहीतर पीडितेला न्याय मिळेल असं आम्हाला वाटत नाही. कारण की सत्ताधारी पक्षाचा ज्या प्रकारे दबाव आणि सध्याचे धोरणं पाहता तर आम्हाला हे सरकारकडनं अपेक्षा नाहीये.
वारंवार महिलांच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडतात. अनेक घटना आपल्या पुण्यात सुद्धा घडलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात इव्हन सध्या घडताना पाहायला मिळतात. मात्र या सगळ्या दोषी आरोपींवरती कारवाई म्हणजे त्यांना अटक होते, मात्र ठोस कारवाई जी आहे किंवा कठोरातली कठोर कारवाई जी आहे, शिक्षा जी आहे ती त्यांना होताना दिसत नाही. कुठेतरी कायद्यामध्ये कठोर कारवाई करावी अशी मागणी करताय.
नक्कीच आमची ही मागणी आहे की पहिला जो मुद्दा आहे की आम्ही सीबीआय चौकशी का मागत आहोत, याचं कारण म्हणजे जे न्याय देणारे पोलीस प्रशासन आहे तेच या संलग्न आहे. त्यामुळे आमचा पहिला मुद्दाच आहे की सीबीआय चौकशी झाली पाहिजे. महत्वाची गोष्ट ही आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या भगिनींबरोबर असं काहीतरी कृत्य होत आहे आणि जे लाडके भाऊ म्हणून मिरवत आहेत, जे सरकारमध्ये बसलेले लोक आहेत, त्यांनी याची नैतिक जबाबदारी अजिबात स्वीकारलेली नाहीये. आमचं असंच म्हणणं आहे की त्यांनी याची नैतिक जबाबदारी स्वीकारावी आणि राजीनामा द्यावं. जर खरंच ते महाराष्ट्राचे लाडके भाऊ असतील, जर ते महिलांविषयी इतके संवेदनशील असतील, त्यांच्या विषयांविषयी इतके संवेदनशील असतील, तर मग त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
महिला सुद्धा म्हणजे तरुणी सुद्धा या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आज आंदोलन करताय. खरं तर महिला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वावरतायत किंवा त्या वावरत असताना त्यांच्यावरती अशा पद्धतीचे अत्याचार होत आहेत, घटना घडतायत, त्यावेळेस एक तरुणी म्हणून काय मनामध्ये असतं किंवा आता सध्या आंदोलन करताना काय भावना आहे?
मागच्या वर्षभरात तर सातत्याने महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडतायत, तर मला स्वतःला असं वाटतं की आपण खूप पुढे आलो तो पुरोगामी महाराष्ट्र म्हणून. आता पालक विचार करते मुलींना बाहेर पाठवायला, पोरींना भीती वाटते, आपण बाहेर शिकायला जातो, नोकरी करतो. खरं तर खूप कष्ट करून लढत खडत पोरी इथपर्यंत येतात आणि त्यांना तुम्ही आत्महत्या करायला भाग पाडता. त्यांच्यावर अत्याचार झाले तर त्याचं तक्रार नोंदवून घेत नाहीत. एक कायद्याचा मुद्दा पत्रकारांकडून सातत्याने येतोय की कायदे स्ट्रॉंग करायची गरज आहे का? ऑलरेडी जे कायदे आहेत ते कायद्याचं रक्षण करणारे जे आहेत तेच ह्या सगळ्या अत्याचाराच्या घटनेमध्ये आहेत. कायदे स्ट्रॉंग म्हणजे आम्ही म्हणतोच की कायदे स्ट्रॉंग करा, पण कायदे स्ट्रॉंग केले आणि जरी कायदे राबवणारे हेच आहेत तर यांचं काय करायचं? म्हणजे हेच जर किल्लेली, यांची मानसिकताच जर किल्लेली आहे आणि त्याला जर पाठीशी घालत असेल गृहमंत्री तर याचं काय करायचं? म्हणजे ज्यांच्याकडे जबाबदारी आहे, पोलिसांकडे आमच्या रक्षणाची जबाबदारी आहे आणि गृहमंत्र्यांकडे अल्टिमेटली आहे. तर गृहमंत्री आणि हे पोलीस प्रशासन आपलेच लोक असून, आमचेच प्रतिनिधी असून जर आमचं रक्षण करू शकत नसतील तर आम्हाला भीतीदायकच वाटेल. आणि सतत आंदोलनाला उभं राहणं, सतत काहीतरी न्याय मागण्यासाठी जावं लागणं हे नाही व्हायला पाहिजे. हे तुमच्याकडून इनिशिएट झालं पाहिजे गोष्टी. आणि मी मागच्या प्रकरणाच्या वेळी पण सांगितलं होतं की फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री आहात आणि इथल्या लाखो पोरी तुमच्याकडे बघतात. असे प्रकरण झाले की तुमचा काय स्टँड असतो ते बघतात आणि जर तुम्ही तो नीट स्टँड घेतला नाही, ह्या पोरींना न्याय मिळवून देण्यासाठी जर प्रयत्न केले नाही, तर न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावर? तर याच्या पुढे पोरी विश्वास ठेवणार नाहीत, पोलीस स्टेशनला येणार नाहीत. आता ही पोरगी, हे प्रकरण तर असं नाही संपदा ताईचं की पोलीस स्टेशनला जाऊन आलीये आणि तरी पण तिचं काहीच ऐकून घेतलेलं नाहीये. शेवटी तिला आत्महत्या करावी लागली तेव्हा तुम्ही तिचं ऐकून घेताय आणि आता लोकांना अटक करतायत. आणि परत ही चौकशी तेच करतील ज्यांच्याकडे ती जात होती न्याय मागायला, त्यांनी न्याय दिला नाही, त्यांची चौकशी आता त्यांचेच वरिष्ठ, त्यांचेच सहकारी करतील. तर आम्ही कसा विश्वास ठेवायचा जी चौकशी निष्पक्ष असेल म्हणून? म्हणून अशी मागणी आहे की सीबीआय चौकशी व्हावी आणि लवकरात लवकर पीडितेला न्याय मिळावा. खरं तर गेलेला जीव परत येऊ शकत नाही, हे आपण खूप प्रॅक्टिकली बोलतो. हा खूप भावनिक मुद्दा आहे. ज्या घरातली ती मुलगी गेली आहे त्यांचं काय होत असेल हा विचार केला पाहिजे. अजून किती संपदा जायच्या तुम्ही वाट बघणार आहात हे याचं एकदा उत्तर द्या. आणि जर काहीतरी नैतिक जबाबदारी असेल, आताच रक्षाबंधन झालेलं आहे तर भाऊबीज झालेलं आहे, जर नैतिक जबाबदारी असेल तर राजीनामा द्या.
महिला आयोग कुठेतरी अपयशी पडतंय या सगळ्यात.
महिला आयोग सगळेच म्हणजे आम्ही भूमिका म्हणून असं म्हणतो की महिला आयोग प्रत्येकच ठिकाणी अपयशी पडतंय.
जर महिला आयोग इतकं स्ट्रॉंग असतं किंवा इतकं अवेकन असतं महाराष्ट्रामधलं, तर ह्या घटना घडल्याच नसत्या. पोलिसांकडे कंप्लेंट गेली आहे तर पोलिसांकडे ती कंप्लेंट महिला आयोगाकडे आलीच असती ना, तर महिला आयोग तेव्हा काय करत होतं? आज एखादी पीडिता गेल्यानंतर महिला आयोग त्यात इंटरफेअर करतं आणि म्हणतं की आता आपण पटापट गोष्टी करू, तर याला काही अर्थ नाही. तुम्ही एका मुलीचा जीव जायची वाट पाहता का? मागच्या दलित पोरींच्या प्रकरणामध्ये पण महिला आयोगाने काहीच केलेलं नाही. महिला आयोग प्रत्येक ठिकाणी अपयशी ठरतं. फक्त एखाद्या व्यक्तीचा जीव गेला की तुम्ही मग मीडियावर येता आणि म्हणता आता आम्ही पटापट कारवाई करतो. त्या गेलेल्या पोरीचा जीव येणार आहे का? त्याला न्याय मिळवून तुम्ही देणार आहात का? परत सत्यात तुमचे जे लोक बसलेले आहेत त्यांना तुम्ही प्रश्न विचारणार आहे का? महिला आयोगाचं हे खरं तर हे काम आहे ना की जर त्याच्यामध्ये खासदार आणि हे सगळे पोलीस प्रशासन त्यात असेल आणि गृहमंत्री सुद्धा, कारण की गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे, तर महिला आयोगाने त्यांनाही प्रश्न विचारले पाहिजेत. एक स्वायत्त बॉडी आहे, तुम्ही प्रश्न विचारा त्यांना की काय चाललंय तुमच्या राज्यात म्हणून. तुम्ही सरकारी बॉडी नाही, तुम्ही स्वायत्त बॉडी आहे, तुम्ही आमच्या बाजूने त्यांच्याशी भांडलं पाहिजे ना की तुम्ही त्यांच्या खुर्चीला खुर्ची लावून तिथे बसता आणि त्यांची बाजू घेऊन आम्हाला आमच्याकडे सारवासारव करता. तर महिला आयोग या सगळ्यात अपयशी ठरतंय हे म्हणजे जग जाहीर आहे, वेगळं काही सांगायची गरज नाही.
आज मुलगी म्हणून तुला सिक्युअर फील होतंय का या सगळ्या ठिकाणी वावरताना?
सातत्याने घडत येणाऱ्या वर्षभर बघतोय आपण. आता स्वारगेटचं प्रकरण झालं होतं, मराठा आंदोलनात महिलांना होणारा अत्याचार असो, आता हे संपदाचं प्रकरण असो, असे जर सातत्याने प्रकरण घडत असेल तर सुरक्षित अजिबात वाटत नाही. आम्ही गावाकडून पुण्यासारख्या ठिकाणी शिकण्यासाठी, नोकरीसाठी येतो, आमचे पालक आम्हाला एकटे पाठवतात. असे प्रकरण जर बातम्यात येत असेल तर त्यांना प्रश्न पडतो की आम्ही आमच्या मुलींना कसं पाठवावं. आज मी NSUIची महिला प्रतिनिधी म्हणून इथं आंदोलनाला संपदाताईंना न्याय मिळावा म्हणून मी रस्त्यावर उतरले, त्यांचा जीव गेलाय. दरवेळेस असंच होतं की जेव्हा तक्रार होती तेव्हा त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. जेव्हा एखाद्या महिलेचा किंवा एखाद्या पीडितेचा जीव जातो तेव्हा ती गोष्ट मीडियात येते, तेव्हा त्यांना जागृत होतात की ते की आता न्याय दिला पाहिजे, न्याय दिला पाहिजे. जेव्हा काहीतरी घडलंय, जेव्हा तक्रार केली असती, जर तेव्हाच न्याय मिळाला असता तर आज संपदाताईंचा जीव गेला नसता.
खरं तर आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी आपल्या हातावरती सुसाईड नोट लिहिली होती. फार भयानक हे सगळं वास्तव होतं. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे आणि NSUI कडून नेमके काय कशा पद्धतीच्या मागण्या तुम्ही या सगळ्या सरकारकडे करताय?
तिनं जवळपास 34 वेळा तक्रार केली होती आणि आपल्या तक्रारीचं काय झालं हे नेमकं विचारायला RTI सुद्धा टाकला होता. म्हणजे ज्यावेळी RTI एखादा माणूस टाकतो की आपल्या तक्रारीचं काय झालं, त्यावेळी तो कोणत्या प्रवासातून गेला असेल आणि काय तिनं भोगला असेल त्याचा आपण फक्त विचारच करू शकतो. आज आम्ही NSUI तर्फे ही ठामपणे मागणी करत आहोत की यामध्ये भाजपचे खासदार समाविष्ट आहेत, माजी खासदार भाजपचे समाविष्ट आहेत आणि आमचा त्यांच्यावरती हा आरोप आहे की यामध्ये त्यांना सह आरोपी करून घेतलं पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, ही आमची NSUI तर्फे ठाम मागणी आहे. त्याबरोबर यामध्ये CBI चौकशी झाली पाहिजे. त्याच माध्यमातून CBI चौकशी बरोबर या पीडितेच्या कुटुंबांना राज्य सरकारनं तात्काळ मोठी मदत घोषित केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि यामध्ये या प्रकरणामध्ये फेल ठरलेले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
एकंदरीत आपण पाहतो की या सगळ्या आंदोलनाचा सूर जो आहे तो एकच आहे की या सगळ्या घटनेची सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि या सगळ्यांमध्ये सखोल चौकशी करता गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या NSUIच्या विद्यार्थ्यांकडून होताना पाहायला मिळते. खरं तर महाराष्ट्रामध्ये पुरोगामी असणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं ही फार लाजिरवाणी आहे आणि जर अशा पद्धतीमध्ये अशा सगळ्या घटनांमध्ये जर रक्षकच भक्षक होत असतील तर महिलांच्या सुरक्षतेचं काय, असा प्रश्न जो आहे तो आता समाज विचारताना आपल्याला समोर पाहायला मिळत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.